जे काँग्रेसच्या काळात झालं नाही ते भाजपच्या काळात चांगल्या सुविधा झाल्या.
हा, जे काम करेल त्याला बरोबर आहे.
भाजप यायला म्हणजे काम केलेले भाजप यायलाच पाहिजे ना.
आता कोण येते आता काय, आता आपल्या हातात आहे का?
भाजप यायला म्हणजे काम केलेले भाजप यायलाच पाहिजे ना. काँग्रेसने काय काय कामच नाही केलं ना काही प- पन्नास वर्षात, तर भाजपच यायला पाहिजे. भाजप सेना इच्छुक भरपूर आहेत. आमच्याकडं काम काम करणारा पाहिजे असं मजबूत, अं, कधी कोणी बोलवलं तरी तो येईल असं हे खात्रीशीर माणूस पाहिजे. आहेत ना भरपूर आहेत असे म्हणजे.
नाही, आमच्या इथे स्वच्छता आहे, सगळे स्वच्छता आहे. आम्ही आता इथे हे करतो ना, आज इतके वर्ष.
कोण निवडून यायला पाहिजे यावेळेस?
आता कोण येते आता काय, आता आपल्या हातात आहे का?
तुमच्याच तर हातात, तुम्हीच मतदान करणार आहे.
करणार आहोत, पण काय चांगले चांगले लोक येतातच, चांगले चांगले. आता इथे केवढे करतात नाही येत.
आता इथे काम आहे त्यांचं.
सगळे सगळे बिडकर करतात, सगळ्यांची कामं चांगले आहेत. ते भाजपाची पण चांगले. असं मा- नाही का वयस्कर माणसांचं शिबिर घेतात, मागच्या रविवारी इथे घेतलं होतं. सगळी करतात आता, रोडची करतात आता. आता आपले काय घरचे आपणच करतो. आता रोडचे हे लोकच करतात ना, जे जे पुढे असतात ते करतात.
इथं सर्व भाजपमय आहे आणि महायुतीला चांगलं पोषक वातावरण आहे इथं, कारण की केलेली कामं मेट्रो वगैरे येते, परत बरेचसे विकास कामं केलेली आहे, रस्ते यासाठी जास्त करून म्हणजे मोदींच्या केलेली कामं आणि देवेंद्र फडणवीसांनी केलेली कामं याच्यामुळं युतीला चांगलं हे आहे, यश मिळू शकतं. मुख्य म्हणजे ट्रॉफिकचा मध्यवस्ती असल्यामुळे ना वाहतुकीचा प्रश्न जास्त प्रमाणात आहे आणि वाहतूक सुधारली पाहिजे. तसं माननीय आमदारांनी जे भुयारी मार्गाचा विषय आता घेतलेला आहे लोक विधानसभेत, तो मार्गी लागला तर इथे बरेचसे प्रश्न सुटले जातील. आणि बाकीचं कचऱ्याचं नियोजन तर चांगलं चाललंय, त्यांनी ते कचऱ्याचं बरेचशा कचरापेट्या आमच्या इथले बंद झालेले आहेत. आम्ही छोटू उर्फ देवेंद्र प्रभाकर वडके यांना इच्छुक म्हणून बघतो आणि अजून असतील पण त्यांचं कार्य चांगलं आहे. कोरोना काळात त्यांनी बरेचसं काम केलं आहे. परत इतर रक्तदान शिबिर वगैरे येते आणि कधी पण ते इतरांसाठी धावून जातात रात्री अपरात्री.
सगळं व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाहीये तसं. फक्त ही कचऱ्याची कुंडी हे ते सगळं बाजूला करणे बस. अजून ठरवलं नाहीये.
समस्या तशा काहीच नाही आहेत. भाजपच्या काळामध्ये रस्ते अ, सुधारणा खूप चांगले झालेले आहेत. मेट्रो आली, जे काँग्रेसच्या काळात झालं नाही ते भाजपच्या काळात चांगल्या सुविधा झाल्या. आता नदीचे सुधारीकरण चालू आहे.
हे बाकीचे प्रकल्प पण चालू आहेत तसे भाजपचे कडून, ते सगळे सुंदर चालू आहेत. म्हणजे वाहतुकीचे झालं, परत तुमचे गटर लाईन झाले, लोकांचे प्र- आर्थिक प्रश्न झाले, त्याच्यामुळं भाजपचं जरा जोर जे असते आमच्याकडे. व आमची इच्छाच आहे की भाजपच यावं सगळीकडे. आमची संपूर्ण इच्छा पण आहे की त्यांनीच यावं, कारण त्यांचं काम एवढं मोठं आहे की सांगण्यासारखं पण नाही की एवढं मोठं काम आहे त्यांचं, की रात्री असो अपरात्री असो कधी त्यांना फोन लावा किंवा भेटा, काम होणार म्हणजे होणार शंभर टक्के. त्यांच्याकडनं जरी होणार नसेल तरी ते प्रयत्न करणार आपल्यासाठी, एवढं खरंय.
शौचालय स्व- स्वच्छ नाही आहेत आमच्या इथली, खूप घाण असती इथले भाजी मंडईचे वगैरे सगळे टॉयलेट बाथरूम लेडीजला जायला प्रॉब्लेम होतो, बाकी काही नाहीये. बाकी पाणी वगैरे व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे, फक्त शौचालय घाण असतात फक्त.
स्वच्छतेचा प्रश्न आहे. बाकी पाणी वगैरे? काय?
जोही पक्ष येईल त्यांनी हे काम करून द्यावं आम्हाला, की स्वच्छता करून द्यावा, स्वच्छता नागरिकांसाठी. आणि इथं भाजी मंडई मासे वगैरे सगळं असतात, सगळेजण टॉयलेटला वॉशरूमला इथंच जातात. तर आमचे आम्ही इथंच राहतो, कुठं ह्याच्या पलीकडच, त्यामुळे आम्हाला वॉशरूमचा खूप त्रास होतो. तरी पण अं, आता कोणाचं सांगता येत नाही, कोणी तो आपलाच माणूस आहे, <laughs> शेवटी काय करणार आहे. बरं.